समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. कृष्णाकाठावरील भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील गावातील लोकांनी केलेले सहकार्य, दिलेले प्रेम, माया, आपुलकी, स्नेह हे मी कधीच विसरू शकणार नाही. स्वतंत्रपणे पोलीस ठाणे अधिकारी म्हणून माझी कर्मभूमी ही भिलवडी पोलीस ठाणे ठरल्याने मी भिलवडी पोलीस स्टेशनला आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही, असे वक्तव्य नुकतेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडे बदली होऊन गेलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी व्यक्त केले. तर नितीन सावंत यांना केलेले सहकार्य व प्रेम माझ्यावरतीही असेच राहू दे. लोकांच्या कोणत्याही पद्धतीच्या अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. क्राईम रेट कमी करण्यावर माझा भर राहील. कोणतीही अडचण आल्यास थेट माझ्याशी संपर्क साधावा. तसेच माझ्या देखील करिअरमधले हे स्वतंत्रपणे अधिकारी म्हणून पहिलेच पोलीस स्टेशन असल्याने मी माझे करिअर यशस्वी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करून सर्वांना योग्य तो न्याय मिळेल यासाठी प्रयत्नशील राहीन, असे मत भिलवडी पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व भगवान पालवे हे दोघेही भिलवडी पोलीस ठाणे व लांडगे उद्योग समूह यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सत्कार सोहळ्यावेळी बोलत होते. रविवार दिनांक 23 जून 2024 रोजी लांडगे मंगल कार्यालय, खंडोबाची वाडी येथे भिलवडी पोलीस ठाणे व लांडगे उद्योग समूह यांच्या वतीने सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे बदली होऊन गेलेले भिलवडी पोलीस ठाण्याचे माजी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून नव्याने पदभार स्वीकारलेले भगवान पालवे यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. नितीन सावंत यांचा सत्कार नागठाणे गावचे सरपंच विजय माने, खंडोबाची वाडीचे उपसरपंच उत्तम जाधव, सुकवाडीचे सरपंच बाळासाहेब यादव यांच्या हस्ते करण्यात आला. तर भिलवडी पोलीस ठाण्याचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांचा सत्कार महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे व नागठाणे गावचे माजी उपसरपंच झाकीर भैया लांडगे यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर साहित्यिक, पक्षीप्रेमी व पत्रकार संदीप नाजरे व जनशक्ती न्यूजचे संपादक भाऊसाहेब रुपटक्के यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांचाही सत्कार सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व भगवान पालवे यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर भिकाजी साळुंखे पाटील, सुनील जाधव उर्फ सोन्या बापू, मोहन तावदर नाना, पत्रकार घनश्याम मोरे, शिवव्याख्याते अतुल पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक गौस मोहम्मद लांडगे यांनी केले, तर आभार साहित्यिक सुभाष कवडे यांनी मानले. सूत्रसंचालन भाऊसाहेब रुपटक्के व सुभाष कवडे यांनी केले. यावेळी भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील गावांमधील सरपंच, पोलीस पाटील, इतर मान्यवर व्यक्ती व सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत साहेब प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
4 जानेवारी 2023ला पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला. त्या दिवशी असाच माझ्या येण्याचा समारंभ आणि कोडक साहेबांचा जाण्याचा समारंभ आयोजित केला होता. त्यावेळी जी संख्या होती तेवढीच आज ही संख्या आहे. हा कृष्णा काठ आहे. काम केलं प्रामाणिक तर भरपूर प्रेम पण आहे आणि ते मी अनुभवलं 1.5 वर्षात. या पोलीस स्टेशनचे जेवढे अधिकारी होऊन गेले त्या सगळ्यात कमी कालावधी मिळाला असेल तुम्हाला, पण जेवढे अधिकारी होऊन गेले तेवढ्या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त प्रेम मिळालं असेल तर तो मी आहे. चार्ज घेतलेल्या दिवसापासूनच प्रत्येक गावाला भेट दिली, प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथली परिस्थिती, तिथले सर्व सरपंच, सर्व पोलीस पाटील, तिथले नागरिक यांच्याशी संवाद साधला आणि त्यातून मला एक जाणवलं की इथं लॉ अँड ऑर्डर कधीही होणार नाही. अर्ध्या जरी मला फोन आला तर मी अर्ध्या तासात येतो, या प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, एवढ्यावर त्यांचं समाधान होत होतं. पुढं कधीही कुठली घटना घडत नव्हती. प्रत्येक पोलीस पाटील जे आहे गावच्या प्रत्येकाच्या मी संपर्कात, प्रत्येक सरपंचाच्या संपर्कामध्ये आणि प्रत्येक जे ग्रामस्थ आहे त्यांच्याही मी संपर्कात होतो. अगोदरच मला समजा सर असं असं होण्याची घटना आहे, आपल्याला ह्या घटनेला आळा घालण्यासाठी आपल्याला हे करावं लागेल, ते सांगायच्या अगोदर आम्ही ते करत होतो. त्यामुळे आपल्याला कुठलाही 1.5 वर्षामध्ये आपल्याला लॉ अँड ऑर्डर कोणत्याही गोष्टीचा क्रिएट झाला नाही. शिवजयंती असो, गणेशोत्सव असो, दसरा उत्सव असो, त्याच्यानंतर विविध नेत्यांच्या आपल्या जयंत्या उत्सव असो, यात्रा उत्सव असो, आपली प्रत्येकच उत्सव जयंती आणि बंदोबस्त अगदी शांततेमध्ये पार पडला. अंकलकोटची यात्रा असो, औदुंबरची यात्रा असो, दत्त जयंती असो, भिलवडीचा गणेशोत्सव असो, हे प्रत्येक आम्हाला कधीही त्रास झाला नाही. का तर मी सगळ्यावरती विश्वास ठेवला. ही अशी घटना आहे, करा तुमचं तुम्ही, तिथं काय झालं तरी तुम्ही सॉल्व्ह करा, पण काही भांडण तंटा आणि लॉ अँड ऑर्डर होईल ते फक्त त्याला तुम्ही सांभाळा आणि जो आगाऊपणा करतो त्याला फक्त मला सांगा की आपण त्यांना आपल्या भाषेत समज देऊया. त्याच्यामुळे इथला जो क्राईम होता आपला बॉडी ऑफेन्सचा तो 50% खाली आला. आणि वेळोवेळी आम्ही जे प्रतिबंध कारवाई केल्या आणि प्रतिबंध कारवाई पहिली कशी होती तर तहसीलदारकडे पाठवायची, पण आम्ही इथं न पाठवता आम्ही LCB ऑफिसला कारवाई करायला सुरुवात केली. त्याच्यामुळे ते खरोखर कारवाई कशी असते हे प्रत्येक व्यक्तीला आणि जो गुन्हेगार करतो त्या गुन्हेगारांना समजलं. त्यामुळे त्यांनी तर सोडून दिलं ते गुन्हे करण्याचे, ते प्रमाण 50% खाली आलेलं आहे.
त्यांनी मनोगत व्यक्त केलं, त्यातूनच सावंत साहेब काय होते याची एक जाण मला नक्कीच आली. आणि मी एक शब्द देतो की यापुढे देखील सावंत साहेबांनी ज्या पद्धतीनं काम केलंय त्या पद्धतीचंच काम मी देखील करण्याचा प्रयत्न करील.
जसं साहेब सावंत साहेबांना तुम्ही सांभाळून घेतलं, त्यांना वेळोवेळी मदत केली, ज्या काही अडीअडचणी होत्या त्या तुम्ही उभं राहिलात, तशाच पद्धतीची मदत, तशाच पद्धतीची साथ मला देखील द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो. जो कुठलाही विषय असेल, गावामधला असेल, आता हळूहळू मला ओळख होते, प्रत्येक गावामध्ये मी जाईल आणि वेळोवेळी तुम्ही मला भेटणार. अशी कुठलीही गोष्ट नसेल की मी टाळून तुम्हाला जाईल. मी नक्कीच चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करेल. जसं सावंत साहेबांनी सांगितलं की या भिलवडी पोलीस स्टेशनपासून त्यांच्या करिअरची सुरुवात झाली, तसे मी सांगतो, मी वाहतूक शाखेचा एक 1.5 वर्ष कार्यभार स्वीकारला, परंतु पोलीस स्टेशनचा कार्यभार हा माझा देखील भिलवडी पोलीस स्टेशनवरूनच सुरू होतोय. त्यामुळं नक्कीच मी जे काही न्याय देण्याचा सगळ्यांना प्रयत्न, तुमच्या सर्वांचं मला नक्कीच म्हणजे अभिमान आहे की एवढे सगळे लोक एका व्यक्तीच्या, म्हणजे खरंच ह्या व्यक्तीने काय काम केलंय हे यातून समजतंय. आपण सर्व आलात, आमचा यथोचित सन्मान केला, सर्व पत्रकार बंधू सर्वांचं मी मनापासून स्वागत आणि धन्यवाद देतो आणि यापुढील कार्यक्रम सरांनी सुरू ठेवावा. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.